संकष्टी आहे त्यामुळं संकष्टीच आहे ना होय. आज संकष्टी आहे त्यामुळं गव्हाची खीर. हे गहू सकाळी भिजत घातलेले होते. आता हे वाटीभर गहू आहेत, हे आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तांदूळ आता हा बासमती तांदूळ आहे, हा धुवून घेतलेला आहे. अर्धी वाटी तांदूळ आहे आणि मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता कुकरमधून जरासं मीठ घालून कुकरमधून शिजून घेणार चांगलं. तांदळाच्या मोदकाची तयारी चालू आहे. पीठ जरा चांगलं मळून घेते. गरम आहे हा जास्त, त्यामुळे मळता नाही व्यवस्थित. थंड झालं. ओके. तेलात जास्त काही करणार नाही, थोडीशीच करणार आहे. इकडं आता ही गव्हाची खीर चालू आहे. इकडं काजू बदाम वगैरे चारोळ वगैरे भाजून ठेवलेले आहेत पंचखाद्य. आणि इकडं हे मोदक उकडलेले आहेत, उकडीचे तांदळाचे मोदक आहेत बासमती. मस्त मोदक झालेले आहेत, खमंग वास सुटलेला आहे. संकष्टी स्पेशल बेत.